राजूर ग्रामपंचायत, पशुसंवर्धन विभाग नगर आणि आदिवासी प्रकल्प राजूर यांच्या विद्यमाने अनेक वर्षापासून आपण डांगी देशी जनावरांचं प्रदर्शन राजूर राजूर येथे आपण दरवर्षी भरवत असतो आणि म्हणून यावर्षीसुद्धा एक चांगलं प्रदर्शन डांगी जनावरांचं आज आपण इथं भरवलेलं आहे. आणि त्यामध्ये जी काही अनेक दोन तीन जिल्ह्यातून डांगी जनावरं इथे येतात आणि त्यामधून त्यांना प्रोत्साहन मिळावं आणि म्हणून काही बक्षीस आपण त्या डांगी गाई असतील, डांगी बैल असतील यासाठी ह्या सर्व मंडळींनी चांगली बक्षिसाची सुद्धा त्यांना चांगलं प्रोत्साहन मिळावं म्हणून त्यांनी चांगली बक्षीस योजना खरं म्हणजे ग्रामपंचायत आणि सगळ्या मंडळींनी ठेवलेली आहे. आणि म्हणून त्यामध्ये अनेक चांगले नंबर, मला वाटतं आमच्या केळी रुमनवाडीचे बिन्नारांचा चॅम्पियनशिपचा त्यांचा पहिला नंबर आलेला आहे, दुसरे ढोन्नर म्हणून आहेत, असे तीन नंबर त्यांनी चॅम्पियनशिपमध्ये ठेवलेले आहेत. आणि बाकीच्यासुद्धा काही गाई असतील, कालवडी असतील, आदत असेल, चारदाती असेल, अशा अनेक वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये हे बक्षीस वितरण खरं म्हणजे त्यांनी ठेवलेलं आहे. खरं ह्या बक्षीस वितरणासाठी खरं म्हणजे अजून चॅम्पियनशिपचे ज्यांचे नंबर मिळाले ती शेतकरी अजून इथं उपस्थित नाही आहेत आणि म्हणून आमदारांना सुद्धा काही कार्यक्रम असल्यामुळं ते गेलेत. आणि म्हणून ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आत्ताच आपल्या या कार्यक्रमासाठी आलेल्या आपल्या इथल्या प्रकल्प अधिकारी आदरणीय देवकन्या मॅडम, त्याचप्रमाणे दिघे साहेब, अमरजी माने, श्री चौरे साहेब, दिंदळे, म्हणजे आपल्या ग्रामपंचायतच्या आदरणीय ताई उपसरपंच, त्यांचं सर्व सहकारी सदस्य आणि सर्व शेतकरी बंधूंनो, खरं म्हणजे गेली पन्नास पंचावन्न वर्षापासून आपण हे प्रदर्शन राजूर ग्रामपंचायत आणि आपल्या पशुसंवर्धन विभाग असेल आणि आदिवासी विकास प्रकल्पाच्या माध्यमातून भरवतो. खरं म्हणजे मला आनंद आहे की मी गेली चाळीस पंचेचाळीस वर्षापासून ह्या सगळ्या प्रदर्शनामध्ये आमचा सहभाग असतो. पंच्याऐंशी साली मी दूध संघाचा चेअरमन असताना खरं म्हणजे त्यावेळेची सुरुवात आम्ही ग्रामपंचायत आणि दूध संघ असे दोघं मिळूनच आम्ही हा कार्यक्रम त्यावेळेस आम्ही आयोजित करायचा. परंतु आता आपलं पशुसंवर्धन विभाग, आपला आदिवासी प्रकल्प विभाग ह्या सगळ्यांच्या मार्फत हा चांगला कार्यक्रम खरं म्हणजे आपण इथं ठेवतो. खरं म्हणजे तो काळ मी पंचावन्न पन्नास वर्षाचा ह्या तालुक्यातला आणि ह्या सगळ्याच आपला नाशिक जिल्ह्यातला घोटी वगैरे इगतपुरी हा तालुका असेल, विभाग असेल, ह्या सगळ्या विभागातून खूप चांगली डांगी जनावरं, डांगी बैल, डांगी गाई म्हणजे अगदी नंबर लावून त्यांना प्रदर्शनासारखं त्यांना तिकीट लावून बघावं अशी त्यावेळेची परिस्थिती आम्ही पाहिलेली आहे. मला विशेष अभिमान वाटतो सरपंचताई की ह्या प्रदर्शनामध्ये शंभरपैकी पंच्याहत्तर टक्के जी बक्षिसं असायची ती माझं गाव मोगरस ह्या गावातले वळू बैल त्या काळामध्ये नंबर एकची अशी काही पाच पंचवीस पन्नास बक्षिसं त्यावेळेस आम्हाला मिळायची. त्यावेळेचा संपूर्णच हा काळ akole तालुक्यातला की गोपैदास, डांगी जनावर असतील, बैल असतील यांच्यावरच खरं म्हणजे पूर्वी उपजीविकेचं साधन ह्या सगळ्या तालुक्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांचं असायचं. राजूर प्रदर्शनमध्ये यायचं, घोटी प्रदर्शनमध्ये जायचं, आमचा उरूस असेल त्यामध्ये एक दोन जनावरं विकायची आणि त्याच्यावर सगळ्या वर्षाचा खरं म्हणजे संसार आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचा त्या काळामध्ये चालायचा. इथं आमच्या उरसामध्ये आल्यानंतर कांद्याचं वर्षभर जो काही सौदा वगैरे असायचा तो तो काळ असा होता की त्यावेळेस कुठंच अशी ती बाजारपेठ नसायची आणि म्हणून ह्या राजूरच्या बाजारमध्ये हे सगळं यायचं. आमचे शेतकरी बैलगाडी घेऊन यायचे आणि सगळ्या वर्षाचा प्रपंच खरं म्हणजे इथून घेऊन जायचे, असा तो काळ होता. आता प्रत्येक गावावर विभागवार अनेक बाकीची सर्व सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत, परंतु ही जी काही कल्पना त्या काळामध्ये होती, मला आठवत आहे हंगेकर साहेब म्हणून हंगेकर त्यावेळेस त्यांनी गो डांगी गो सेवा संघाची स्थापना केली होती आणि तेव्हापासून खरं म्हणजे ह्या प्रदर्शनाची सुरुवात ग्रामसेवक भाऊसाहेब तेव्हापासून झालेली, इतकी आम्हाला तेव्हापासून ह्या सगळ्या याच्यामध्ये सहभाग आमचा असायचा. आणि म्हणून असं एक ती परंपरा आपल्या ग्रामपंचायतनं, आपल्या पशुसंवर्धन विभाग असेल जिल्हा परिषदचा किंवा आपला या इथला प्रकल्प आदिवासी प्रकल्प विभाग असेल, या सगळ्या मंडळींनी तो कार्यक्रम पुढे चालू ठेवला. बरीचशी बक्षिसं मिळालेली आहेत, बाजारच्या खरेदी विक्री चालू आहे तिकडं, म्हणून अजून ज्यांचे नंबर आलेत ती खरं म्हणजे शेतकरी मंडळी अजून इथून उपस्थित राहिलेली नाही आहेत, परंतु ज्यांचे नंबर आलेत आता माझं प्रातिनिधिक म्हणून आमदारांकडून आमच्या मोगरज गावचे दादा पाटील बाबुराव गोडसे यांच्या गाभण गाईचा द्वितीय नंबर आला, त्यांना बक्षीस आपण दिलेलं आहे. आणि अजून बाकीची बक्षिसं सगळी आपली प्रमुख मंडळी वाटतील आणि म्हणून ज्यांचे नंबर आलेत त्यांचे मी स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि राजूर ग्रामपंचायत आमच्या निगळेताई असतील, आमच्या त्यांचे उपसरपंच असतील, त्यांचे सर्व सहकारी, या सर्व प्रकल्पाच्या मंडळींनी हा कार्यक्रम आयोजित केला. काल त्यांचे नंबर काढलेले आहेत आणि म्हणून ज्यांचे नंबर आले त्यांचे मी अभिनंदन करतो. आणि आपल्या सगळ्या ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच आणि सगळ्या कमिटीचे मनपूर्वक त्यांचं आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.